हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. I hope सगळे मजेत असणार आहेत. तर चला, आज आहे सोमवार आणि आहो गेलेत कामाला 3 दिवसानंतर. म्हणजे फ्रायडेला तर प्रोग्राम होता, सॅटर्डे संडे 2 दिवस ऑफ आणि आज ते कामाला गेले ते. तसंही त्यांना आज यायला खूप लेट होणार आहे, त्यामुळं मला भाजी आणायला जायचं आहे, कारण मग उद्या भोगीची तयारी करायची आहे, तीळ आणायचे ते. तर या सगळ्या गोष्टी मला आणायच्या आहेत, त्यासाठी मला जावं लागणार आहे खाली. आता ह्या दोन्ही पिल्लांना घेऊनच जावं लागणार आहे. त्या दोघांना पण घेऊन जाईल आणि भाजी आणेल, कारण मग संध्याकाळी त्यांना यायला ऑलमोस्ट 11:30-12 वाजणार आहेत. तर मग तिथून पुढं ते कधी आणणार ना, असं होतं. आणि दुकानात तर काय चालू राहत नाही, म्हणून मग म्हटलं चला मीच जाते. आणि या दोन्ही पिल्लांना आंघोळ वगैरे घातली, मी आवरलं माझं. आणि मग म्हटलं चला, घरात अजून भांडे वगैरे घासायचे आहेत, पण म्हटलं ते आधी जाऊन येणं गरजेचं आहे, कारण मग नंतर दुपारी दुकानं बंद होऊन जातात आणि मग त्यानंतर संध्याकाळचे जर दोघंजण सुटले असतील तर मला जाता येणार नाही. त्यामुळे मग म्हटलं आता जाते. आणि इकडे ह्या दोन्ही पिल्लांचं बघा काय चाललंय. ते कपाट ओपन करून ते तरी मी लॉक करून ठेवलंय आणि ते दोघांचं असं चावी घेऊन लावायचं चालू असतं. तर चला चला चला, शौर्य दादा हाय कर. Shaurya say hi, Shaurya say hi, hi तू कर.
तर भाजी घेऊन आले आणि त्यानंतर मग घरातली जी काही कामं होती तर ती आवरून घेतली. आणि मग म्हटलं की बाळांना झोपवल्यावरतीच भाजी निवडायला घ्यावी, नाही तर मग हे सगळं त्यांनी मला काही आवरू दिलं नसतं, पूर्ण घरभर भाजी केली असती. म्हणून मग यांना त्यांना झोपवलं आणि मग मी इकडे भाजी निवडायला घेतली. तर आता भोगीची भाजी म्हटलं की ज्या काही भाज्या असतात तर बऱ्याचशा भाज्या टाकाव्या लागतात, तर त्या सगळ्या मी भाज्या घेऊन आली होती येतानाच. आणि लहानपणी कसं व्हायचं की फक्त ही भाजी खाण्याचंच काम असायचं, हे जे काही निवडणं वगैरे या सगळ्या गोष्टी कधीच करायला लागल्या नाही. पण लग्न झाल्यानंतर मी ज्या काही गोष्टी असतात तर त्या सगळं करायला शिकलेच होते. तर मग हे सगळं आता हरभऱ्याचे ते टाळे असतात, मग त्याचं पण ते हरभरा वगैरे काढून घ्यायचं, तर ते सगळं करून घेतलं. आणि बोरं वगैरे असं सगळं काही, पण मी बोरं भाजीमध्ये टाकत नाही, मला आवडत नाही. तर इकडे छान अशी भाजी सगळी साईडला करून घेतली एकत्र आणि हा सगळा जो काही पसारा झाला होता तर त्यानंतर मग म्हटलं आता पटपट आवरून घ्यावं. आणि मग बाळ झोपले होते बराच वेळ, म्हणून मग ह्या अशा भाज्या आहेत ना सगळ्या क्लीन करून पण घेतल्या. आता फक्त यात वांगे आणि बटाटे वगैरे होते, तर मग ते फक्त मी ज्यावेळेस भाजी बनवणार त्यासाठी मग मी ते साईडला कट करून ठेवायसाठी ठेवले होते.
कोण आलं? दादा आला. काय काय होतं? असं असं गाणं बोलून दाखव ना, गाणं बोलून दाखव ना. हाय गाय, हाय फ्रेंड्स कर. नोकरी करतोय, हाय बोल.
दादा काय झालं? कोण पडलं खाली? पडलं कोण सांग? पळता पळता कोण पडलं? धडपड्या, धडपड्या पिल्लू आहे हा, धडपड्या है ना. पळतोय पळतोय दिवसभर झाले, इकडून तिकडं तिकडून इकडं नुसतं पळायचं काम चाललंय. तर चला आता जेवण वगैरे सगळं झालं आणि बाळांसाठी खिचडी बनवली होती. मग आता एकटीच असल्यामुळं मी पण माझ्यासाठी काही बनवलं नाही. आहो तर नाही आहेत घरी, ते त्यांना यायला उशीर होणार आहे. सो मग मी एकटीपुरती जेवण बनवलं होतं बाळांसोबतच, त्यांच्यासोबतच खिचडी बनवली होती. मी पण खाल्लं, त्यांना पण चारलं. आणि आता दोघांचा मस्ती चालली आहे. आता आहो येईपर्यंत आहे ना आमच्याच तिघांचा बाजार चालू असणार आहे घरात. आणि हे बघा, हे पिल्लू बघा, काय काय म्हण पडलं कोण? कोण पडलं खाली? कुठं लागलं बाळाला? कुठं लागलं रे? कुठं लागलं शौर्याला? गाड्या घेतल्या त्या. आणि मगाशी दुकानात गेली होती ना, ज्यावेळेस भाजी आणायला गेली होती सकाळी, त्या दोन गाड्या दिसल्या. त्या दोन गाड्यांसाठी इतकी जास्त त्यांची धावपळ चालली होती की बासरे बासरे नुसते पळत होते. गाडी दाखव तुझी, कोणती गाडी घेतली दाखव. ही गाडी घेतली. कशी गाडी, कशी आवाज करते, आवाज कशी करते गाडी, कशी करते, वी वी कशी करते, अशी करते आवाज. त्या पण आहोत असंच लेट होणार आहे यायला, त्यांचं क्रिकेटच्या मॅचेस आहेत त्यांच्या, त्यामुळं मग त्यांना लेटच होणार आहे. सो उद्या भोगी आहे, तर मग भोगीची भाजी करायची आहे. त्यासाठी मग आहे ना मी आत्ताच सगळ्या काही भाज्या निवडून ठेवल्या, सगळं क्लीन वगैरे करून ठेवलं. फक्त जे काही कटिंग करायचे गोष्टी आहेत, कांदा बटाटा आणि वांगे वगैरे, तर मग ते सगळ्या गोष्टी आहेत तर त्या मी सकाळीच डिरेक्टली भाजी करायच्या टायमिंगला कट करणार. तर सकाळी मी भोगीची भाजी बनवून देईल. आणि झालं काय, मी दुकानात गेली होती दुपारी, पण तिळच भेटले नाहीत मला, काळे तीळ. दुकानच बंद झालं होतं. आणि त्यानंतर संध्याकाळी बाळा झोपले बराच वेळ लेटपर्यंत, त्यामुळे मला जाता नाही आलं. सो तिळाची तर चटणी काय बनवणार नाही, बघू उद्या सकाळी जर केली तर जाईल तिळाची चटणी बनवायसाठी तीळ घेऊन येईल, आणि नाहीतर मग उद्या सकाळी त्यांना डब्याला तर भाजी बनवून देईल भोगीची. तर इथून पुढचा व्हिडिओ तुम्ही असाच कंटिन्यू करा. इकडे बघ शरू, इकडे बघ, काय आहे, काय आणलंय? चौकी. पप्पानी काय आणलंय? तर ऑलमोस्ट 12 वाजले, ते 11:55 झालेत आणि आहो आलेत घरी. आणि त्यांनी आल्यावरती आहे ना, जे आम्ही परवाच्या दिवशी डान्स परफॉर्मन्स केला होता, तर त्यामध्ये जे सगळ्यांसाठी गिफ्ट ठेवलेलं, तर ते गिफ्ट आहे ना आम्ही न घेताच आलो होतो, लवकर निघून आलो होतो त्यामुळं. तर त्यांच्याच एका फ्रेंडकडे ते ठेवलं होतं. सो मग ते आज येताना घेऊन आले. त्यात हे कॅडबरी सेलिब्रेशन होतं आणि यांना आणल्यावरती किती आनंद झालाय बघा. काय मम्मा, काय आहे ते बघू दे मला. काय चॉकी आहे? काय इकडे बोल, इकडे बघून बोल. चॉकी आहे. दादू काय आहे? शौर्य, शौर्य इकडे बघ काय.
रात्री बराचसा उशीर झाला होता झोपायला, पण सकाळी उठून लेट उठून जमणार नव्हतं, कारण यांना परत ऑफिसला जायचं होतं आणि ही सगळी तयारी मला भाजीची बनवायची होती. तर ही भाजी बनवायची म्हटली तर मसाल्याचं वाटण वगैरे बनवावं लागतं. त्यासाठीच मी इकडे ना खोबरं वगैरे करायला घेतलं कट, आणि खोबरं, थोडेसे भाजलेले शेंगदाणे, आलं लसूण, कोथिंबीर असं सगळं मी वाटून घेतलं. तोपर्यंत एकीकडे कढई ठेवली तापायला, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि मस्तपैकी असं कांदा, जिरे मोहरीची फोडणी दिली. सुरुवातीला कांदा टाकला आणि त्यानंतर टोमॅटो ॲड केला. कांदा शिजवून झाल्यावरती आणि टोमॅटो थोडेसे मोठे मोठेच ठेवले होते, जेणेकरून ते भाजीमध्ये लागायला हवेत. त्यानंतर मग कढीपत्ता आणि मग जे काही वाटण बनवलं तर ते टाकून घेतलं. वाटण छान शिजलं. त्यानंतर मग त्यामध्ये जे सुके मसाले असतात, जसं की मीठ, हळद, लाल मसाला थोडासा आणि थोडासा किचन किंगचा मसाला, असे सगळे जे काही मसाले असतात तर ते. आणि या वाटणामध्ये काळा मसाला खूप छान लागतो बनवलेला, पण काळा मसाला बनवायला मला थोडा वेळ पण नव्हता. सो मग मी ना इथे पटपट असं मसाला बनवून घेतला आणि त्यानंतर ना भाजीला फोडणी द्यायला घेतली. आता हे सगळे जे मसाले टाकले होते तर हे सगळे मसाले आता मस्त एकत्र करून घेतले. त्यात थोडंसं पाणी टाकून शिजवून घेतले आणि मसाले छान शिजले होते तर त्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या टाकल्या. तर त्यात वांगे आणि बटाटे मी ॲड केले आणि हे ना सगळं परतून घेतलं. एक 2 ते 3 मिनटं छान परतून घेतलं. त्यानंतर झाकण ठेवलं अजून एक 5 ते 6 मिनटं आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये ना गरम पाणी करून टाकलं. गरम पाणी केल्याने ना भाजीला कलर पण खूप छान येतो आणि भाजी ना चव पण खूप छान देते. तर ना इकडे अर्धा ग्लास गरम पाणी टाकलं आणि त्यामध्ये भाजी शिजायला ठेवली. तर भाजी शिजायला ठेवली तोपर्यंत मग इकडे चपातीचं पीठ मळायला घेतलं. तर आता भोगीची भाजी सोबत भाकरीच छान लागते, पण काय की आहुनला जायचं होतं कामाला, मग त्यांना काय भाकरी घेऊन जाणं जमणार नव्हतं. ते म्हटले की मला भाकरी नको आहे. सो मग इकडे चपातीचं पीठ मळायला घेतलं आणि दुपारी माझ्यासाठी भाकरी बनवून घेईल म्हणून मग इकडे चपात्या करून घेतल्या. तोपर्यंत ना भाजी पण शिजून गेली होती आणि भाजी बघा किती छान झाली. अगदी जास्त वेळ पण लागत नाही शिजायला आणि खूप छान भाजी शिजून तयार झाली होती आणि टेस्ट पण खूप छान देत होती भाजी. त्यानंतर मग घेतलं टिफिन भरायला आणि टिफिन भरायचं काम म्हणजे माझं खूप जास्त झंझटचं काम असतं. तर तुम्ही इथं बघताच आहे, भाजी चपाती तर भरावीच लागते, पण सोबत सॅलड भरावं लागतं. त्यानंतर स्नॅक्ससाठी काहीतरी भरावं लागतं त्यांना. सो मग तिकडे मग माझं इकडे हेच काम चाललेलं. त्यानंतर मग यांना चपाती वगैरे भरून घेतली आणि मी टिफिन भरत होते तोपर्यंत आहोंचं पण आवरलं होतं. आता टिफिन मी पॅक करायला घेतला आणि मी त्या टिफिन त्यांच्या बॅगमध्ये कधीच पॅक करत नाही, तेच भरून ठेवत असतात, कारण माझ्याकडून चेन ना वाकडी लागली जाते. सो ते म्हणतात की तू नको भरत जाऊ बाई, मीच भरतो म्हणून.
कट टू डिरेक्टली संध्याकाळ. सकाळी टिफिन वगैरे बनवून दिला आणि त्यानंतर मी काही शूटच केलं नाही, ते गेले कामाला. आणि मग बाकीची जी काही कामं होती माझी रेग्युलर तर ती आवरली. दुपारी थोडा आराम झाला आणि मग म्हटलं चला आता संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट करावा. आणि ॲक्च्युली झालं काय, आज भोगी आहे तर मला काही हे करायला भेटलंच नाही. कारळ्याची जी चटणी बनवतात भोगीची स्पेशल, तर ती काय मला कारळे भेटलेच नाही, मला जायलाच भेटलं नाही. आणि मग अशी गेली होती तर तिथं ते संपले होते, कारळेच नव्हते. तर मग म्हटलं आता काय करायचं, मग रेडीमेड चटणी होती तिथं कारळ्याची, तर मग तीच घेऊन आले. ही चटणी आहे ती आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. मी याच्या आधी पण आणलेली आहे, पण म्हटलं नाही का यावेळेस बनवावी घरातच भोगीची चटणी, पण ती काय मला पॉसिबलच नाही झालं. सो मग आता ही रेडीमेडच चटणी आणली. आणि तसंही आहो काही आज पण जेवायला नाही, जसं त्यांची काल हे होती <laughs> काय रे, तसं त्यांचं काल मॅच होती, तर तशी आज पण त्यांची मॅच असणार आहे. सो मग ते आज पण लेटच येणार आहेत. तर मग काय काय बोलायचं तुला, त्यामुळे ते आज पण लेटच येणार आहेत. सो मग तसंही संध्याकाळी खायला मी एकटीच आणि हे दोन्ही तर पिल्लं काय खात नाहीत, मग म्हणून मी भाजी सकाळी टिफिनलाच बनवून दिली त्यांना. तर त्याची पण मी रेसिपी क्विकमध्ये एकदम शेअर केली तुमच्यासोबत. आणि येता येता मी तिळगुळ वगैरे घेऊन आली, कारण उद्या मला परत जाता येणार नाही, कारण त्यांना सुट्टी नाही आहे. सो दिवसभर काही आणायला जमणार नाही आहे. मग म्हटलं की मीच घेऊन येते, गेलेच होते खाली तर तसंच. तर मग थोडीफार भाजी आणायची होती, तर ते सगळं घेऊन आले. आणि आता स्वयंपाक करायला घेतलं आहे, तर आता वरण भातच बनवणार आहे, जेणेकरून जो बाळांना पण होऊन जाईल आणि सकाळची भाजी पण आहे. सो मग बाकी काय बनवायचं नाही, एकटीसाठी काय बनवणार आणि किती बनवणार, मला एकटीसाठी बनवायचं तर खूप जास्त कंटाळा येतो. सो मग आणि इकडे शौर्य पण आला आता. काय <laughs> बापरे, पप्पी घ्यायची होती मम्माची. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय बोल काहीतरी, बोल बडबडी, बोल काहीतरी, बोल ना क्युटी. नको, ती चटणी आहे, चटणी आहे ती, तिखट आहे, तिखट आहे, खोलून नाही देणार मी तुला. काय रे, खाऊ आहे, खाऊ असं बटक बटक. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.